नमस्कार मंडळी, ह्या आठवड्यापासून मी एक विशेष सदर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जे अंकशास्त्र म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये numerology म्हणतात त्याच्याशी संदर्भात आहे आणि अंकशास्त्रावर आधारित ज्योतिष, साप्ताहिक ज्योतिष बुधवार ते मंगळवार ह्या आठवड्यासाठी ह्या आठवड्यापासून घेऊन यायचा विचार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याबाबत नक्की कॉमेंट करा. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याबाबत नक्की कॉमेंट करा, कारण तुम्ही केलेल्या कॉमेंटमुळेच मला नवनवीन विषयाबाबत व्हिडिओ बनवण्याचा उत्साह मिळतो. तेव्हा नक्की कॉमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यूट्यूबकडून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती गजाननाचं स्मरण करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मूलांक 1 ते 9 अशा 9 मुलांकाचं साप्ताहिक राशी भविष्य दिनांक 18 जून ते 24 जून ह्या आठवड्याचं, म्हणजे बुधवार ते मंगळवार ह्या आठवड्याचं. एरवी तुम्ही साप्ताहिक राशी भविष्य बघता ते रविवार टू शनिवार ह्या आठवड्याचं असतं. हे मुलांकासंदर्भात राशी भविष्य साप्ताहिक हे बुधवार टू मंगळवार ह्या आठवड्याचं असणार आहे. तर सुरुवात करूया. मूलांक 1. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 1 आहे, याबाबत निश्चिंत राहा. जर आपण ह्या आठवड्याबद्दल विशेषतः बोलाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला सरासरी पातळीचे निकाल मिळणार असल्याचे दिसून येईल. जरी तुम्ही बहुतेक कामे नियोजनबद्ध पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलात तरीही तुम्हाला तुमच्या प्रियजनांचा पाठिंबा मिळेल असं तुम्हाला वाटेल, परंतु ह्या आठवड्यात कदाचित तुमचा अनुभव यापेक्षा थोडा वेगळा असू शकतो. ह्या आठवड्यात तुम्हाला फक्त तुमच्या प्रयत्नांनी यश मिळत असल्याचे दिसून येईल, कारण वेळ तुमच्या विरुद्ध नाही किंवा पूर्णपणे तुमच्या बाजूने देखील नाही. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्हाला जसे परिणाम मिळतील त्याला सामोरे जा. तथापि एखादे काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुलनेने अधिक मेहनत करावी लागेल हे तुम्हाला बघायला मिळेल. याशिवाय स्वतःला शिस्तबद्ध ठेवण्याची देखील आवश्यकता असेल. कोणाच्याही आमिषाने किंवा फसवणुकीने कोणताही धोका पत्करू नका. विशेषतः सध्या पसरणाऱ्या सायबर फसवणुकीसारख्या कोणत्याही कृतीला बळी पडू नका. या आठवड्यात ऑनलाईन शॉपिंग न करणे चांगले राहील, परंतु जर ते खूप आवश्यक आणि महत्त्वाचे असेल तर अशा विश्वसनीय वेबसाईट किंवा ॲप्लिकेशनवरून खरेदी करा जिथे रिटर्न पॉलिसी इत्यादी चांगली असेल. तथापि ज्या लोकांचे काम इंटरनेट किंवा ऑनलाईन संदर्भातच आहे त्यांना कोणताही विशेष धोका दिसत नाही. त्यांना त्यांच्या मेहनतीनुसार यश मिळत राहील. महिलांशी संबंधित बाबींमध्ये कोणत्याही प्रकारचा धोका या आठवड्यात एक मुलांक ज्यांचा आहे त्यांनी न पत्करलेला बरा. महिलांशी आदराने वागा, त्यांना योग्य तो सन्मान द्या. ज्यांचा मूलांक 1 आहे त्यांच्याकरता ह्या आठवड्याचा उपाय, श्री शिवलिंगावर निळे फूल अर्पण करा. मूलांक 2, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 2 आहे. विशेषतः या आठवड्याबद्दल बोलायचं झालं तर हा आठवडा तुम्हाला सर्वसाधारण असणार असून खूप चांगले परिणाम या आठवड्यात तुम्हाला, शुभकारक असे परिणाम या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही प्रत्येक बाबतीत मोठ्या शहाणपणाने निर्णय घ्याल, परिणामी तुम्हाला खूप चांगले परिणाम देखील मिळतील. विशेषतः व्यवसायाशी संबंधित लोकांना खूप चांगला नफा ह्या आठवड्यात मिळू शकतो. वस्तू खरेदी विक्री करणाऱ्या लोकांना ह्या आठवड्यात उत्तम नफा मिळेल. मध्यस्थींचे काम करणारे लोक देखील खूप चांगले काम आणि प्रेझेंटेशन ह्या आठवड्यात करतील. प्रकाशन, लेखन किंवा मीडिया जगताशी संबंधित लोकांनाही या आठवड्यात चांगले व शुभ परिणाम मिळणार आहेत. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा बदल करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला त्या बाबतीतही चांगले परिणाम मिळू शकतात. ज्यांचा मूलांक 2 आहे त्यांनी कुठेतरी प्रवास करण्याची योजना आखणे गरजेचे आहे. हा आठवडा तुम्हाला प्रवासाच्या नवनवीन संधी प्राप्त करून देईल. हा आठवडा मजा किंवा मनोरंजनासाठी तसेच स्वतःचा विस्तार करण्यासाठी उत्तम कालावधी आहे. हे सर्व असूनही राग किंवा वाद ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. जर तुम्ही स्वतः वाहन चालवत असाल तर काळजीपूर्वक वाहन चालवणे आवश्यक आहे. म्हणजेच काही खबरदारी घ्यावी लागेल. नियमांचं उल्लंघन करू नका. परंतु आठवडा सामान्यतः फलदायी ठरणार आहे. 2 मूलांक असणाऱ्यांसाठी या आठवड्याचा उपाय, तुळशीच्या रोपाला रोज पाणी अर्पण करा. मूलांक 3, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 व 30 ह्या तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 3 आहे. साधारणपणे हा आठवडा तुम्हाला संमिश्र परिणाम मिळवून देणारा असून काही प्रकरणांमध्ये आठवडा थोडासा तुम्ही कमजोर पडू शकता किंवा त्याचे अशुभ परिणाम देखील तुम्हाला मिळू शकतात. जरी तुम्ही प्रत्येक काम योग्य विचार आणि नियोजन करून करत असलात तरीही आत्ताची परिस्थिती कोणतेही मोठे नुकसान होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. परंतु विरोधी संख्यांचा हस्तक्षेप तुमच्या कामामध्ये ढवळाढवळ करू शकतो, तेव्हा आजूबाजूची परिस्थिती देखील प्रतिकूल असू शकते. विशेषतः महिलांशी संबंधित बाबींमध्ये या आठवड्यात 3 मूलांक असणाऱ्यांनी काळजीपूर्वक काम करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही घरातील बाबींबद्दल थोडे चिंतित किंवा त्रासदायक ठरू शकता. त्याचवेळी वैवाहिक बाबींमध्ये किरकोळ समस्या देखील असू शकतात. जर लग्नाची चर्चा झाली असेल तर त्या बाबतीत थोडीशी मंदी किंवा मनाजोगते व्यवहार घडणार नाहीत. परंतु शहाणपणाने काम केल्यास या सर्व बाबींमध्ये सकारात्मक परिणाम तुम्ही प्राप्त करू शकता. परिश्रमानुसार निकाल जरी तुमच्या मनासारखे आले नाही तरी अनुकूलता नक्की दिसेल. त्याचवेळी तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला कुठले काम करण्यापासून थांबवणार नाही. अडचणींनंतर यशाच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी संख्यांचे हे काही गुण किंवा परिणाम अनुकूल असतील.
मूलांक ३ असणाऱ्यांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, पांढऱ्या गाईला चारा घाला. मूलांक ४, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 किंवा 31 तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक ४ आहे. साधारणपणे हा आठवडा तुम्हाला सरासरीपेक्षा उत्तम निकाल देणार असून तुम्हाला काही अडचणींचा सामना ह्या आठवड्यात करायला लागू शकतो, तेव्हा त्याबाबत मानसिक तयारी करून ठेवा. त्या अडचणींवर मात करून तुम्ही तुमचं ध्येय गाठाल ह्याबाबत कुठलीच शंका नाही. पण त्याचवेळी तुम्हाला अडचणी आणि संकटे का आली आहेत ह्याचे कारण देखील कळेल आणि भविष्यात तुम्ही या अनुभवाचा फायदा घेऊ शकाल. या आठवड्यात स्वावलंबी राहणे तुमच्यासाठी चांगले ठरणार असून मोठी वचने देणारे लोक ह्या आठवड्यात त्यांचे वचन पाळण्यात मागे पडू शकतात, तेव्हा कोणाच्याही शब्दावर 100% विश्वास ठेवू नका. या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला होणारा फायदा असा आहे की तुम्हाला कळेल की कोणत्या व्यक्ती तुमच्या जवळच्या आहेत, तुमचे मित्र आहेत आणि कोणत्या व्यक्ती फक्त मित्र असल्याचे भासवत आहेत. धर्म आणि अध्यात्माच्या दृष्टिकोनातून मूलांक ४ असणाऱ्यांना हा आठवडा खूप चांगला असणार असून तुम्हाला तुमची मानसिक शांती मिळेल. धार्मिक यात्रांवर जाणे देखील शक्य होईल. त्याचवेळी समज आणि अनुभवासोबतच समोरच्या व्यक्तीच्या खऱ्या चरित्राचा अंदाज या आठवड्यात तुम्ही घेतल्यास तुम्हाला त्याबाबत फायदा मिळू शकतो. प्रेमसंबंधामध्ये जास्त सामाजिकीकरण करणे चांगले राहणार नाही. म्हणजे सोशल मीडियापासून आपले प्रेमसंबंध जास्त व्हायरल करण्याच्या नादात तुमच्या नको असलेल्या गोष्टी कदाचित लोकांना कळू शकतात किंवा लोकांच्या त्याच्यावर चुकीच्या कॉमेंट येऊ शकतात. मूलांक ४साठी या आठवड्याचा उपाय, रोज केशरी टिळा लावावा. मूलांक ५, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक ५ आहे हे जाणून घ्या. विशेषतः या आठवड्याबद्दल बोलायचं झाल्यास हा आठवडा तुम्हाला निश्चित परिणाम संमिश्र स्वरूपाचे देणार आहे. कधीकधी काही प्रकरणांमध्ये निकाल तुमच्या बाजूने लागणार नाही, परंतु म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. तुमचे प्रयत्न करत राहा. या आठवड्यात तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. जर तुम्ही प्रत्येक काम पूर्ण संयमाने केले तर सुसंवादाने तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केलात तर यश तुम्हालाच मिळणार आहे आणि त्यामुळे कोणतेही मोठे नुकसान देखील होणार नाही. परंतु तरीही कामात काही प्रमाणात प्रतिकूलता दिसून येईल. बऱ्याच वेळेला लपलेले शत्रू देखील तुमच्या कामात अडचणी निर्माण करू शकतात. हितशत्रू ज्यांना म्हणतात, काय जे तुमच्या तोंडावर एक बोलतील पण प्रत्यक्षात मात्र वेगळीच कृती करतील. या आठवड्यात आळशीपणा तुमच्या अंगाशी येऊ शकतो. या आठवड्यात कोणत्याही प्रकारची आर्थिक जोखीम घेणे तुम्हाला नुकसानकारक ठरू शकते. जर तुम्ही जोखीम घेतली तर तुम्हाला आर्थिक ताप होऊ शकतो. जर तुम्ही संतुलितपणे काम केलेत आणि संयम ठेवलात आणि गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊन जर गुंतवणूक केलीत तर नक्की तुम्हाला यश मिळेल. तुमच्या क्षमतेनुसार निर्णय घ्या, काम पूर्ण करू शकाल आणि स्वतःला मजबूत समजू शकाल, परंतु अति आत्मविश्वास बाळगणे मात्र योग्य ठरणार नाही. जरी बदलाच्या दृष्टिकोनातून मूलांक ५ असणाऱ्यांना आठवडा चांगला असला तरी बदल करणे सोपे नसेल, म्हणजेच काही अडचणींनंतरच तुम्ही बदल करू शकाल. तथापि या आठवड्यात कोणत्याही बाबतीत कोणत्याही प्रकारची जोखीम न घेणे चांगले. जे काही चालू आहे ते तसेच चालू ठेवू द्या, परंतु जर बदल करणे किंवा जोखीम घेणे खूप महत्त्वाचे असेल तर हळूहळू किंवा कमी प्रमाणात जोखीम घेणे योग्य राहील. मूलांक ५ असणाऱ्यांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, शिवलिंगावर काळे तीळ एक मूठ भरून अर्पण करा. मूलांक ६. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक ६ असणार आहे. आणि जर आपण ह्या आठवड्याबद्दल बोलत असाल तर तुम्हाला मिश्रित परिणाम देणारा असा हा आठवडा आहे. तथापि जर तुम्ही राग, उत्साह आणि घाई टाळलीत तर उत्तम परिणाम प्राप्त करू शकता, कारण या आठवड्यात फक्त 9 क्रमांकाची नकारात्मक ऊर्जाच तुमचा बळाने विरोध करत आहे. म्हणजे ज्यांचा मूलांक 9 आहे त्यांच्यापासून सावधगिरीने पावले उचला, शांततेने आणि संयमाने काम करा तर नक्की तुम्हाला लाभ होईल. जर तुम्ही संयमाने काम केले तर अनेक प्रलंबित कामे देखील या आठवड्यात तुम्ही पूर्ण करू शकता, कारण तुमच्याकडे पुरेशी ऊर्जा ती कामं करण्यासाठी आहे, तिचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. भाऊ बहिणींशी संबंध राखण्याचा प्रयत्न करणे देखील या आठवड्यात आवश्यक आहे. जर तुमचे काम मालमत्तेशी संबंधित असेल तर वादग्रस्त जमिनी खरेदी विक्री टाळणे आवश्यक आहे. दुसरीकडे ज्यांना स्वतःसाठी जमीन खरेदी करायची असेल त्यांनी संबंधित जमीन वादग्रस्त आहे की नाही याचे काही माध्यमातून शोधून काढणे आवश्यक आहे. अग्नी आणि वीज वापरणाऱ्या लोकांना काळजीपूर्वक काम करण्याचा सल्ला देखील या आठवड्यात देऊ इच्छितो. मूलांक ६ असणाऱ्यांना इलेक्ट्रॉनिक उपकरणे खरेदी करण्यासाठी हा आठवडा उत्तम चांगला असून जर तुम्ही काही खबरदारी घेतली तर निकाल सरासरीपेक्षा चांगले मिळू शकतात. दुसरीकडे जर तुम्ही निष्काळजी असाल तर तुम्हाला ह्या क्षेत्राशी संबंधित काही अडचणी किंवा समस्या येऊ शकतात. आता चेंडू तुमच्या कोर्टात आहे की तुम्ही काम करून कोणत्या प्रकारचे निकाल मिळवाल हे तुमच्या हातात आहे. मूलांक ६ असणाऱ्यांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात शेंदूर अर्पण करा. मूलांक ७. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक ७ आहे. या आठवड्याबद्दल बोलायचे झाल्यास हा आठवडा तुम्हाला संमिश्र परिणाम देणारा असणार असून निकाल सरासरीपेक्षा चांगले असू शकतात. या आठवड्यात तुमचे वरिष्ठ अनेक बाबतीत तुम्हाला साथ देऊ इच्छित.
तुम्ही अनेकदा लोकांकडून अपेक्षा करत राहता आणि लोक तुमच्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत, हे स्वाभाविक आहे. म्हणून तुमचे मन ह्या आठवड्यात दुःखी होईल. परंतु या आठवड्यात तुम्ही ज्यांच्याकडून अपेक्षा करत आहात ते तुमच्या काही अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी ठरतील. विशेषतः तुमचे वरिष्ठ तुम्हाला चांगले सहकार्य आठवड्यात देणार आहेत, त्यामुळे तुमची कामगिरी अधिक चांगली होणार आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी आठवडा चांगला परिणामकारक असणारा असून तुम्हाला अनुभवी लोकांचा पाठिंबा मिळू शकतो. ही देखील एक अनुकूल गोष्ट आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबतीतही चांगली अनुकूलता अनुभवता येईल. कौटुंबिक बाबतीत अनुकूल परिणाम मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे काम महिलांशी संबंधित असेल, म्हणजेच महिलांचे कपडे, दागिने, सौंदर्य उत्पादने तुम्ही जर तयार करत असाल आणि विक्री करत असाल किंवा तुम्ही या बाबींमध्ये मध्यस्थ म्हणून काम करत असाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला ह्या माध्यमातून उत्तम नफा मिळू शकतो. ज्यांचा मूलांक 7 आहे त्यांच्यासाठी या आठवड्यात संयमाने काम करणे आवश्यक आहे. तुम्हाला सामान्यतः समाधानकारक परिणाम मिळतील. तथापि जर तुम्ही राग आणि आवेशात काम केले तर परिणाम दुष्परिणामात बदलू शकतात. एकंदरीतच हा आठवडा तुमच्या कर्मानुसार तुम्हाला बऱ्याच प्रमाणात समाधानी ठेवण्याचा प्रयत्न करेल. मूलांक 7 असणाऱ्यांसाठी या आठवड्याचा उपाय, दत्त मंदिरात गूळ आणि हरभरा डाळ दान करा. मूलांक8. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 8 आहे. विशेषतः या आठवड्यात तुम्हाला सर्वसाधारणपणे संमिश्र परिणाम मिळणार असून कोणत्याही प्रकारची नकारात्मकता दिसून येत नाही. त्यामुळे तुम्ही सरासरीपेक्षा चांगला परफॉर्मन्स ठेवाल, अगदी चांगले निकाल देऊ शकाल. जरी तुम्ही व्यावहारिक विचारसरणीचे असाल परंतु या आठवड्यात तुम्ही भावनिक राहू शकता किंवा तुम्हाला अशा परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते की जिथे तुमची भावनिक जोड देखील आवश्यक आहे. म्हणजेच भावनांच्या माध्यमातून देखील एखाद्या गोष्टीचा विचार या आठवड्यात तुम्हाला करायला लागू शकतो. तथापि कामाच्या दृष्टिकोनातून आठवडा सामान्य असून तुम्ही तुमचे काम पुढे नेण्यास ह्या आठवड्यात सक्षम राहाल. नातेसंबंध जपताना मूलांक 8 असणाऱ्यांनी आध्यात्मिक आनंद देखील ह्या आठवड्यात तुम्हाला अनुभवता येईल. भागीदारीच्या कामात तुम्हाला चांगले फायदे मिळत असल्याचे दिसून येईल. कोणत्याही बाबतीत मात्र घाई करणे टाळा. काही असो, तुम्ही सामान्यतः संयमाने काम करता, परंतु या आठवड्यात तुम्हाला काही बाबतीत घाई करावीशी वाटू शकते. परंतु संयम ठेवा आणि घाई करणे टाळा, ते शहाणपणाचे ठरेल. तुम्ही कोणतेही काम खूप लवकर करू नये किंवा आळशी होऊ नये. संतुलन राखून पुढे जाणे कायदेशीर व फायदेशीरही ठरेल. म्हणजेच सशाचा वेग घ्या व कासवाचा आदर्श ठेवा. अनुभवी लोकांना सहवास आणि नातेसंबंधाचा आधार हे सर्व तुम्हाला कामाच्या ठिकाणीच मदत करेल. अनुभवी लोकांचा सहवास आणि नातेसंबंधांचा आधार हे सर्व तुम्हाला कामाच्या ठिकाणीच मदत करेल असं नाही, तर सामाजिक आणि कौटुंबिक बाबींमध्ये देखील ते तुम्हाला आनंददायक अनुभव देऊन जाईल. मूलांक 8 असणाऱ्यांसाठी या आठवड्याचा उपाय, शिवमंदिराच्या पुजाऱ्याला किंवा वृद्ध महिलेला 1.25 किलो तांदूळ व 1 लिटर दूध दान करा. मूलांक 9.
जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 9 आहे. आणि जर आपण ह्या आठवड्याबद्दल बोललात तर हा आठवडा तुम्हाला मिश्रित परिणाम देणारा आहे. कधीकधी निकाल सरासरीपेक्षा थोडे कमी प्रमाणात लागू शकतात, परंतु तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला थकू देणार नाही आणि तुम्ही सतत प्रयत्न करून जिंकण्याची ताकद ठेवाल. परंतु हे शक्य आहे की ज्यांना तुम्ही अनुभवी मानता त्यांना अनुभव या आठवड्यात तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार नाही किंवा त्यांचा अनुभव किंवा उपयोग तुम्हाला ह्या आठवड्यात फारसा करून घेता येणार नाही. त्या क्षेत्रात आवश्यक तितका अनुभव असला तरीसुद्धा त्याचा उपयोग होणार नाही. अशा परिस्थितीत दुसऱ्यांच्या सल्ल्यावर कोणताही धोका पत्करणे योग्य राहणार नाही. म्हणजे दुसऱ्यांच्या सल्ल्यावर विसंबून राहू नका. तरीही 9 मूलांक असलेल्या लोकांना तुमच्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या जुन्या मित्रांना आणि जुन्या अनुभवी लोकांचा सहवास सोडू नका. उलट गरज भासल्यास नवीन तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही पुढे जाल. महिलांशी संबंधित बाबींमध्ये या आठवड्यात कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. कोणत्याही महिलेशी शक्यतो वाद घालू नका. जर असा कोणताही वाद होत असल्याचे दिसून आले तर तो वाद शक्य तितका टाळण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. तरी जर वाद टाळता येत नसेल तर चांगल्या कायदेतज्ञांचा सल्ला घेणे आणि त्यानुसार कृती करणे योग्य ठरेल. अनुभव मिळवल्यानंतर तुमचा उत्साह आणि ऊर्जा तुम्हाला चांगले परिणाम मिळवण्यात यशस्वी होईल अशी आशा आहे. मूलांक 9 असणाऱ्यांना ह्या आठवड्याचा उपाय, केळीच्या झाडाला एक तांब्याभर पाणी रोज अर्पण करा. हे होते मूलांक 1 ते मूलांक 9 ह्या सर्व मूलांकांसाठी बुधवार दिनांक 18 जून ते मंगळवार दिनांक 24 जून ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी चॅनेल आमचं अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.